नाईलाजातून आलेली सहनशीलता आणि ज्ञानातून अंगीकारलेली सहनशीलता ह्यात अनेक समुद्राचं अंतर आहे. पहिल्यात भावनेचा स्फोट कधी ना कधी होतो आणि त्यात अनेक पिढ्या बरबाद करण्याची क्षमता देखील असते, तर दुसऱ्यात संवादाचं आणि आयुष्याचं समन्वय साधलं जातं. जी सहनशीलता तुमचं अस्तित्वच हिरावून नेत असेल तर अशा कचऱ्यासमान तत्त्वज्ञानाला वेळीच ठेचा. योग्य वेळी वाढवलेला आवाज आणि उचित वेळी मारलेली झापड पुढचं बरंच काही वाचवू शकते. मानवी मूल्यांचं ज्ञान असलेली व्यक्तीच ह्या पातळीवर पोहोचू शकते. शाश्वत आनंदासाठी नरक यातना भोगाव्या लागल्या तरी मागे न हटता काळोखातून विश्वासाचा दिवा तेवत ठेवून मार्गक्रमण करत राहणे ह्यालाच साधना म्हणतात. असं धन जे कुणीही तुमच्याकडून हिरावू शकत नाही ते क्षितिज सर करण्यासारखा दुसरा आनंद कधीच नव्हता, नाही आणि नसेल. माणसाने एकदा सत्य स्वीकारलं की खांद्यावरून ओझं उतरल्यासारखं हलकं हलकं वाटायला लागतं. म्हणून तुम्ही पाहाल, काही माणसांच्या एकंदर शरीररचनेतच आपल्याला एक प्रकारचं आल्हाददायक चैतन्य जाणवतं. खरं पाहिलं तर मृत्यू हे एकच सत्य आहे. मृत्यू प्रत्येक मूर्त आणि अमूर्त गोष्टीचा. मृत्यूचं भान असलेला माणूस सतत मृत्यूसोबत चालत असतो. गेलेला प्रत्येक क्षण हा मृत्यू असल्यामुळे तो सदैव आत्ता ह्याच क्षणात जगतो. तो प्रत्येक क्षण मृत्यूला आठवूनच जगत असतो. असली माणसं साक्षात इंद्राचं आसन देखील हलवू शकतात.